बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या भराडी देवी आंगणेवाडी यात्रा 9 फेब्रुवारीला होते. या यात्रेसाठी मुंबईकर, कोकणवासीय तसेच देशभरातून भाविक भराडी देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. त्यामुळे कोकण रेल्वे मार्गावर मुंबईहून यात्रेसाठी येणाऱ्यांसाठी विशेष ट्रेन सोडण्यात आल्या. कोकण रेल्वे मार्गावरून चाकरमान्यांसाठी आंगणेवाडीच्या जत्रेसाठी विशेष गाड्या सोडण्यात आल्या. यानुसार कोकण रेल्वे मार्गावर साप्ताहिक विशेष ट्रेन नंबर 01003 लोकमान्य टिळक टर्मिनस ते मडगाव जंक्शन ही आठवडा विशेष 8 आणि 10 फेब्रुवारी 2026ला धावणार आहे. ही ट्रेन लोकमान्य टिळक टर्मिनस येथून सकाळी 7:55 सुटून त्याच दिवशी रात्री 10 वाजता मडगावला पोहोचेल. तर ट्रेन नंबर 01004 मडगाव जंक्शन ते लोकमान्य टिळक टर्मिनस ही 7 आणि 9 फेब्रुवारी 2026ला मडगाववरून संध्याकाळी 4:30 वाजता सुटून लोकमान्य टिळक टर्मिनस इथं दुसऱ्या दिवशी सकाळी 5:50 वाजता पोहोचेल. या ट्रेनचं आरक्षण आजपासून सुरू झालंय.
कोकणामध्ये आंगणेवाडी यात्रेसाठी कोकण रेल्वेने विशेष 2 गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. दिनांक 7 आणि 9 तारीखला या विशेष गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. मडगाववरून LTD पर्यंत ही विशेष गाडी जाणार आहे. आपण या कणकवली स्थानकात आहोत. कणकवली स्थानकामध्ये पाहतो की नेहमीच वर्दळ असते मोठ्या प्रमाणात आणि या विशेष गाड्या सोडल्यामुळे कुठेतरी एक भाविक आणि नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर या आंगणेवाडीसाठी विशेष नियोजन केल्यामुळे नागरिक देखील एक समाधान व्यक्त करत आहेत. काय सांगाल, विशेष गाडी कोकण रेल्वेने आंगणेवाडी यात्रेसाठी सोडली आहे?
अरे खूप चांगलं केलं आहे समजलं, अनेक चांगला केला पाहिजे समजला, आणि एक दोन वेळा वाढवलं पाहिजे का येणारे भाविक लोक भरपूर आहे समजला, म्हणजे गैरसोय नाही झाली पाहिजे. हां, कारण देवी भरडे आहे, त्या देवीची यात्रा आहे समजला. मुंबईवरून लाखो लोकं येतात समजला, त्यांची पण सोय झाली पाहिजे समजला. ते तर घेतात समजा संस्थानवाले, पण रेल्वेचं कर्तव्य आहे समजला, त्यांची गैरसोय झाली नाही पाहिजे बस.
निश्चितच रेल्वेच्या येणाऱ्या लोकांची ही व्यवस्थित चांगली सोय आहे, चांगलं एक नियोजन आहे रेल्वेचं असं सांगत आहे. नेमकं ह्या रेल्वेचा टायमिंग काय आहे ते अजून मुंबईवरून येण्याचं निश्चित नाही आहे, पण इथून जाण्याचं आहे जे मडगाववरून LTD जाण्या 7 आणि 9 तारीखला ही गाडी सोडली जाईल. आणि एकंदरीत जर पाहिलं तर मोठे लाखो भाविक या आंगणेवाडी यात्रेसाठी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.